मी शाळेत जाणार.
काय म्हणला?
शाळेत जाणार नाही चुकलं थो
मी शाळेत रडणार. चुकलं. I am सॉरी.
सॉरी आता मी गुड बॉय सारखा शाळेत जाणार
आता मी गुड बॉय सारखा शाळेत जाणार. तुझा मित्र कोण आहे?
झालं
हम्म मग तुला काय बनायचंय आता?
घेऊन
मग सिव्हिल इंजिनिअरसाठी घरी बसावं लागतंय काय? शाळा शिकावं लागते ना? कोण शाळा शिकणार?
मी
आता चुकलं मन.
चुकलं
हम्म.
आजीला बी चुकलं मन.
आजीला म्हण चुकलं.
आता चुकलं
आजी किचन बसली तुझे व्हिडिओ करते. काय आव
बरं आहे. ऐक ना सार्थक कोण आहे तुझा?
मित्र
मग सार्थक तू बॅट बॉल खेळणार का तिथं? हं, बर बर बर. ठीक आहे ठीक आहे. मग सार्थक उद्या आला ना सकाळी शाळेमध्ये सार्थक
शाळेत जाताना रडणार का? रडणार? नाही तर मग मी कशाने मारती?
झालं
शाळेत येऊन मारणार. घरी नाही घेणार तुला. घेणार नाही. जा आप्पांकड आप्पांना म्हणाव चुकलं माझं.
आप्पांकडे जा. चुकलं माझं आप्पांना पाया पड जा.
चुकलंच म्हणा.
आता तुझ्या
हा पाया पड आप्पांच्या चल.
चुकलं म्हणा मी शाळा शिकणार.
पाया पड पाया पड आप्पांच्या चुकलं म्हणावं. पाया पड. पाया पड पाया. पायावर डोकं टेकव पायावर.
अयो बॉय पाया पडला रे बॉय बस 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 very good boy very good boy.